कुठला माल आहे काका?
नांदुर्डी.
काय भाव दिला?
आता एक 8 21 म्हणताय, 8 51 म्हणताय.
लोकल ना?
अगरबत्ती द्यावं लागेल.
गाळ्यावर गेल्यावरच समजेल काय भाव.
ठीक आहे, ठीक.
गाळ्यावर अगरबत्ती.
फायनल भाव गाले पे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 28 सप्टेंबर 2024, वार शनिवार, दुपारची वाजली 3:30 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. सरासरीच्या तुलनेत मित्रांनो आवक बऱ्यापैकी कमीच आहे, कारण पाऊस पण चालू होता आणि आवक पण आज आलेली नाही. दोन लाईनींची आवक व्हायला सुरुवात झाली. बघू बाजारभाव काय निघाला आजचा. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यांपर्यंत हे अपडेट पोहोचतील. आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून प्रत्येक गाडीपाशी प्रतवारीनुसार, क्वालिटीनुसार तुम्हाला बाजारभाव बघायला मिळतील. चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघूया आजचा बाजारभाव.
1000 रुपयाची भेटेल त्यांना.
लोकल आहे बरं का. एक पोती 1000 रुपये चालू आहे आपली.
याच्यावर लिहिलं का हे लोकल?
अरे अरुण भाई घेऊन जा.
कुठला माल आहे काका?
नांदुर्डी.
काय भाव दिला?
आता एक 8 21 म्हणताय, 8 51 म्हणताय.
लोकल ना?
लोकल.
गाळ्यावर गेल्यावरच समजेल काय भाव.
ठीक आहे, ठीक.
गाळ्यावर अगरबत्ती.
फायनल भाव गाले पे.
वडगाव.
वडगाव पंगू.
काय भाव मागितला आज?
मागू राहिले 800 पर्यंत.
800 रुपयेपर्यंत. आपली काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आहे 850 पर्यंत.
850. पाऊस कस काय तिकडं?
पाऊस बरा, एवढा काही नाही, पण मग आत्ता झाला. हा, इकडपेक्षा कमी.
कमी आहे का पाऊस? इकडच्या पेक्षा कमी आहे का तिकडे? ठीक आहे, चालेल. प्लॉट किती दिवस चालतील अजून साधारण?
चला लावू ना 8-10 दिवस.
नवीन चालू होईल का?
हा, नवीन.
ठीक आहे. अरे माने व्हरायटी.
अरे मान.
811 रुपये. खाली काय भाव होईल बुवा?
खाली भैया किड़का तिरंगा नहीं लेंगे, बाकी अगर किड़का तिरंगा निकला तो 10-20 रुपए कम होगा.
10-20 कम होगा. ठीक.
72 72.
72 जाळ्या.
वक्कल दोन आहे ना.
दोन वखर.
ही किती ते किती?
ते 3400 अडतीस.
हा माल आहे.
हा, वर येऊन पहा, अजून दोन जाळ्या पाहा.
माल गाळ्यावर आहे तसंच निघाला तुम्हाला काय अडचण?
नहीं नहीं, कम हो रहा है ना भैया बाजार.
क्या लगाओगे?
850 लगाओ ना, जाएंगे ना. 850 लगाए तो जल्दी जाएंगे. अरे बहुत पाउडर मारा है उसको.
चलो, अरे हम कोई थोड़ी मना कर रहे हैं पाउडर मार रहे हैं, अपनी मेहनत है, मेहनत नहीं मिल रही क्या?
फिर अब तुम क्यों काम करते हो उधर जाके?
मेहनत नहीं मिल रही है आपको?
कुठला माल दादा? माल कुठला आहे?
लगा ना ऊपर का वो बोल रहा है आपला नारायणगाव वडाळी भुई.
वडाळी. काय भाव दिला?
821 आणि 721.
821 मोठा दिला का?
हा, मोठा.
ठीक आहे. लोकलला ना?
हो, लोकल लोकल.
आपली काय अपेक्षा, काय भाव व्हायला पाहिजे काय?
हेच 850, 10-20 रुपये करता चाललंय.
850 पर्यंत.
हा.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
जो.
बावनचा घे.
कुठला माल आहे भाऊ?
वडनेर भैरव.
वडनेर भैरव. काय भाव मागितला आज?
850 मागितलं.
850 रुपये. पावती दिली इथे. ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे?
871.
871च्या अपेक्षा आहे. काय मंडी काय भाऊ आजची पोझिशन?
भाऊ, कुठंच मंडी नाही. शेतकऱ्याला फक्त एक्सपोर्टच्या पावत्या आहे, त्याच्यामुळे ते अपेक्षा धरून आहे, पण मग झाले पाहिजे त्यांना पैसे.
बरोबर आहे.
अडचण नाही.
शेतकऱ्यांना व्हायला पाहिजे.
हो, पण मग माल बिकऱ्या गेले शेतकऱ्यांनी, तो पण विचार करावा, शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे, व्यापारी पण टिकले पाहिजे मंडीमध्ये.
बरोबर, ठीक आहे, चालेल चालेल. दीक्षेचा काय भाव मागितला आज?
721 पर्यंत.
721 रुपये. आपली काय अपेक्षा आहे? प्लॉट कसं काय तिकडे? प्लॉट जाम झाले का पावसाने? ठीक.
कोणता माल आहे? गुवाहाटी. गुवाहाटी पाहिजे.
आज गुवाहाटी चालू आहे का?
गुवाहाटी हा.
काय मंडी पोझिशन काय आजची मंडी पोझिशन?
700, 750, 775.
लोकल आणि सुपर माल?
हा, सुपर मोठे 800, 825.
सुपर मोठे? ठीक आहे, चालेल चालेल.
बर, 800 रुपये. द्यायचं घ्यायचं दादा. बर, ठीक आहे, चालेल.
कुठला माल दादा?
700 लगेगा, 700.
700 रुपये.
गण्याचा गावचा माल आहे.
माल आहे चेंज कडचे.
काय भाव मागितला आज?
त्यांनी मागितलंय 781 रुपये. आमच्या अपेक्षा होती 811 पर्यंत जावा भाऊ असं.
जायला पाहिजे गाळ्यावरती 811 जायला पाहिजे.
आता कसं आहे, 781 गेलं तिथे 10, 20, 30, 50 कमी करताच ते.
बरोबर.
तूच म्हटलं 850 11ची पावती त्यांनी दिली असती तर मग बरं झालं असतं.
प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडं?
प्लॉट काय नाही आहे, दोन अजून दोन तीन पुढे आवरून जाईल, काहीच नाही.
ठीक. हां,
5-5 कॅरेट क्रॅकिंग काढल्या.
क्रॅकिंग पावसामुळे बरंच नुकसान होईल हो. ठीक आहे, चालेल चालेल.
ना या माणसाची मुलाखत घे ना.
कुठला माल आहे काका?
येवला.
येवल्याचा. काय भाव मागितला आज?
मग 800 रुपये.
सुपर आहे का का मीडियम झालं?
येवल्याचा माल आहे, येवल्याचा.
मग काय पोझिशन आहे आजची मंडी काय चालू आहे?
आजची पोचर काय 7.5, 8.
साडे तीच आहे का? काय वाटतं मार्केटचं, काय वाटतं येणाऱ्या काळात पुढं?
माल तर कमीच आहे, पण आता येणाऱ्या काळामध्ये असं आहे, जर इकडे जर माल जर बॉईल झाला तर 1000 रुपये जाळी होईल बस, एवढं माहिती आहे.
हा ना, कारण झालीच नाही, माल खराब व्हायला सुरुवात झाली ना, पाऊसच एवढा चालू आहे. तिकडे आहे का पाऊस येवला तिकडं?
एवढं तर कमी.
कमी आहे का?
नाही, बरोबर ना. 1000 रुपये ऐकून घे, 50 रुपये किलो टमाटे खातील पण आहे ना.
800 रुपये तर आजही चालू आहे. हा बरोबर, नसल्यावर खायला खाणारच आहे ना. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. मित्रांनो, साधारणतः मंडी परिस्थिती आवक बघू शकता तुम्ही, 2 लाईनीची आवक आहे आणि बाजारभाव जर बघितले तर ते 700 रुपयापासून तर 800 रुपयेपर्यंत, 811, 21 पर्यंत सुपर मालाला चालू आहे असं आपल्याला सध्याच्या मंडीतून दिसतंय. बघू एक्सपोर्टवाल्यांना विचारू काय चालू आहे भाऊ, MM काय चालू आहे?
950.
950. खाली किती भाव वर आहे?
खाली होगा 850, 900 में.
कोई भाव आहे. ठीक आहे, चालेल चालेल.
बंगला.
काय हो दिला?
झाला, बोनी झाली.
मीडियम आहे ना? काय हो लावला मीडियमचा?
मॅडम लावला कम से कम 750 रुपये, 650 रुपये.
7.5 लावला काय?
लावला कम से कम.
नमस्कार पप्पू शेठ.
नमस्कार.
आजची काय परिस्थिती आपली गुवाहाटीची?
800 तक चलेगा.
800 तक चालू है क्या? क्या रहेगी बाजार आगे?
आगे अब यही रहेगा जब तक मौसम खराब है तो फिर माल खराब आ रहा है.
माल थोड़ा
अच्छा ही माल देख के 10-20 टाइट लेगा आदमी.
हाँ, बरोबर. जो अच्छा रहेगा उसको टाइट लगेगा.
पहुंचना भी चाहिए.
ठीक है, चलेगा, धन्यवाद. मित्रांनो, पावसामुळे क्रॅकिंगच्या समस्या मालाला यायला लागले. प्रत्येक गाडीमध्ये आपण जर बघायला हा माल बघायला मिळाला, त्याच्यामुळं थोडीशी मंडी थोडी डाऊन होऊन जाते.
लोकल आहे, कुठे आपलं कॅरेट पलटी दादा. गुवाहाटी बिवाटी एक्सपोर्टचं काम.
कुठला माल दादा? सोग्रस. काय हो मागितला? 850 रुपये.
हा देवरगाव, चांदवड तालुका.
चांदवड तालुका. काय हो मागितला आज?
मागितला ना 800 रुपये.
दिला नाही का अजून?
नाही द्यायचं अजून.
आपली काय अपेक्षा?
900.
900ची. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय तिकडे?
प्लॉटचा पाला जायला आता, प्लॉट चिरले 100.
परिस्थिती जाम आहे भाऊ. किती दिवस चालतील अजून प्लॉट?
हा, परत 15 दिवस.
15 ते 20 दिवस पर्यंत. ठीक आहे, चालेल चालेल.
काय का आमच्या संजय नाना.
कुठला माल आहे काका? माल कुठला आहे
नाशिक मानोरी, मानोरी आणि
ना? मानोरीचा आहे का? हा, निखाडे, karannikhade. धन्यवाद बरं का काका. काय हो मागितला आज?
861 रुपये मागितलंय.
861. बांगलाला का लोकलला?
नाही, गुवाहाटीवाला, गुवाहाटी.
गुवाहाटीला. दिला नाही का अजून?
नाही अजून, बघू, 900 रुपये अपेक्षा आहे.
900 रुपयाची अपेक्षा आहे का आपली? सुपर आहे माल बरं का. पाऊस कमी आहे का हो तिकडं?
पाऊस नवा माल आहे, त्याला थोडा पाऊस कमी आहे सध्या.
ठीक आहे. किती कुठं आहे आपला?
आता चौथा थोडा.
चौथा आहे. अरे माने ना? ठीक आहे, चालेल चला. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय तिकडे? चांगलं आहे ना अजून?
अजून तर चांगलं आहे, याच्या पुढे काय चांगलं आहे?
म्हणजे पाऊस थोडा कमी वाटतो तिकडं असं.
नाही, पाऊस आहे पण नवीन आहे ना अजून.
नवीन. हा, बरोबर. ठीक आहे, चालेल.
जुने आवरत झाले.
काका नमस्कार.
जय गोपाल. दोन वक्कल आहे.
काय रे बेटा?
काय नाही, काय हो मागितलं काका आज?
आता एवढं झालो मी, अजून काय मागितलं नाही.
काय अपेक्षा आपली?
700 750 पण चालू आहे.
मीडियम होईल ना आपला आता?
आता मीडियम आहे.
ठीक. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय काका आपल्याकडं?
अजूनपर्यंत बरी आहे आता, पण पावसामुळे खराबच झाली.
पावसाने बरोबर नुकसानी, क्रॅकिंगच्या समस्या.
हा, पण पावडरी चालूच आहे. पावडरी काय बंद केलेलं नाही अजून.
बरोबर. पावडरी चालू असलं तरच माल टिकते.
पावडरी चालूच आहे, पावडरी चालूच आहे, पावडरी चालू ठेवावं लागतात ना.
ठीक आहे, चालेल चला.
मार्केट.
पालखेड मिरची.
ते 2 कॅरेट आहे आणि 44 कॅरेट आहे.
हां, नवीन चालू झालं का ते?
हा, ते आज पहिला दिवस आहे.
व्हरायटी कोणती? व्हरायटी कोणती ती व्हरायटी? आर्यमान.
कीर्तिमान आहे.
हां, दोन्ही पण का?
ते आर्यमान आहे.
नवीन प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडं?
अवघड आहे हो.
हां, प्लॉट खराब झाले म्हणजे साधारणतः माल पाला जाम होऊ राहिला.
नवीन प्लॉट म्हणजे काय? पाला जाऊ राहील पाला.
माल कसं काय त्याला नंतरच्याला?
माल नाही एवढा, माल नाही, नाही, ॲव्हरेज नाही.
ॲव्हरेज कमी निघेल. गाव कोणतं आपलं?
पालखेड मिरची.
पालखे. ठीक आहे, चालेल चला. कुठला माल भाऊ?
माल कुठला आहे आपला?
एक रुपये सुद्धा कमी नहीं इसमें.
वडाळी. काय भाव मागितला आज? 850 रुपये लोकलला.
हाँ, लोकलला.
ठीक आहे, चालेल. मित्रांनो, साधारणतः अशा प्रकारे आवक आणि बाजारभाव चालू आहे. 700 रुपयापासून तर 800, 825 रुपयेपर्यंत सुपर माल. 700 रुपयाचे माल, मीडियम माल 700, 725, 750 रुपयेपर्यंत आताचा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाला. आवकाचा विचार करता आवक जर बघितली तर दोन लाईनी पूर्ण झालेले आहे आणि बाजारभाव चालू झालेला आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी उठाव आहे मालाला. 750च्या पुढं आज सरासरी लोकल चांगले माल जे आहे 750 प्लस जाऊ राहिले आणि जे मीडियम माल आहे, जुने माल, ते 700, 725पर्यंत जाऊ राहिले. आणि बांगला जर बघितला तर बांगला 800, 900 रुपयेपर्यंत पावत्या देऊ राहिले, म्हणजे 850 ते 875 रुपयेपर्यंत आत्ताचा बाजारभाव आपल्याला बांगल्याचा बघायला मिळाला. मित्रांनो, आज तुमच्याकडे बाजारभाव काय निघाला टोमॅटोचा, हा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चालला, जेणेकरून आम्हाला पण माहिती होईल. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.